भाजपचे Solapur चे उमेदवार राम सातपुते आणि माढ्याचे रणजितसिंह निंबाळकर मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. भाजपने शहरातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली रॅलीचे आयोजन केले आहे. भाजप सोडून राष्ट्रवादी पवार गटात गेलेले माढ्याचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा मंगळवारीच अर्ज दाखल करणार आहेत. या निमित्ताने शहरातील सात रस्ता परिसरातील भाजप आणि मोहिते पाटील समर्थक दुपारी एकच्या सुमाराला आमने सामने येण्याची शक्यता आहे. भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले, भाजपच्या रॅलीला सकाळी अकरा वाजता छत्रपती संभाजी महाराज चौकातून सुरुवात होईल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकाळी साडे अकराच्या सुमाराला या रॅलीत सहभागी होतील. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सात रस्ता या मार्गावर रॅली निघेल. सात रस्ता येथे रॅलीचा समारोप होईल आणि येथेच जाहीर सभा होईल. यानंतर दोन्ही उमेदवार दुपारी एकच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल करतील. पवार गटाचे प्रदेश निरीक्षक शेखर माने म्हणाले, धैर्यशील मोहिते पाटील दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज दाखल करणार आहेत. राष्ट्रवादीचे शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित असतील. राष्ट्रवादीचे फलटण, माण तालुक्यातील कार्यकर्ते यावेळी उपस्थित राहणार आहेत.
आजच smart Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.